ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. मला काल पण आणि याच्या अगोदर पण काल एका ताईनं मला असं सांगितलं की सर मी मला माझ्या मैत्रिणीनं की एक व्हिडिओ पाठवला आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की या बारा बँकेमध्येच पैसे येणार वगैरे वगैरे असं क्लिअर. तर त्यांनी सांगितलं होतं की सर अशा प्रकारचं बरेचसं कन्फ्युजन आहे बऱ्याचशा माता भगिनींना, तर त्यासाठी मी आतापर्यंत यावर कुठल्या प्रकारचा व्हिडिओ बनवला नव्हता, पण त्यांच्या मनामधलं कन्फ्युजन हे जे आहे असं बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये असू शकतं. आणि लक्षात ठेवा, दुर्दैवाने काही माता भगिनी त्याला घाबरून त्यांची डी बी टी पण ते इकडच्या बँकेतनं तिकडच्या बँकेत, त्या बँकेतनं या बँकेत असं करू शकतात. त्यामुळे त्या बळीचा बकरा जाऊ नये आणि या प्रकारच्या अशा गोष्टींना म्हणजे या बारा बँकेतच पैसे येणार वगैरे वगैरे या गोष्टी ज्या आहेत एक प्रकारच्या खऱ्या आहेत का अफवा आहेत हे तुम्हाला माहितीच होत नाही. त्यामुळे तुम्ही मध्येच गोंधळता आणि त्यामुळे नाही ते डिसिजन घेता म्हणजे डी बी टी बदलण्याचे वगैरे वगैरे क्लिअर. तर असं काय नाही आहे, सर्व माता भगिनींना व्हिडिओ सुरू व्हायच्या अगोदरच क्लिअर करतो क्लिअर की अशा प्रकारच्या बारा बँकेतच येणार, दहा बँकेतच येणार, तेरा बँकेतच येणार, आठ बँकेतच येणार, याच बँकेत आणि त्याच बँकेत. जर तुम्हाला याबद्दल कुठल्या प्रकारचा अपडेट आला असेल मी आतापर्यंत तुम्हाला दिलं असतं, त्यामुळे तुम्ही काळजी करायची नाही. म्हणजे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य मी थंबनेललाच लिहिलं आहे अफवा अफवा की खरी आहे ही माहिती. तर लक्षात ठेवायचं आहे बारा बँकामध्येच येणार, तेरा बँकामध्येच येणार आणि या एका बँकेमध्ये सोडून दुसऱ्या बँकेत घुसणार असं लक्षात ठेवा. हे सर्रास जे आहे अफवा आहेत. आता यापेक्षा मी अधिक काय बोलणार नाही, त्यामुळे व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की आपलं चॅनल तुम्हाला माहिती आहे की मी इथे तुम्हाला एकदम प्रामाणिक आणि खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पण हेही लक्षात ठेवा की जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील म्हणजे की मग खरंच सर तुम्ही याबद्दल तर आम्हाला अपडेट दिलं नाही, तर तुम्ही जर मध्ये जर का तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न निर्माण झाले तर तेही साईड बाय साईड मला प्रश्न क्लिअर करायचे असतात. त्यामुळे मला तुम्हाला तुमच्या शंकाचे छोटे छोट्या प्रश्नांचे उत्तरं देणं गरजेचं असतं. जसं की कालचंच मी उदाहरण दिलं, त्यांनी त्या ताईने स्पष्ट सांगितलं की सर मला माझ्या मैत्रिणीने पाठवले, याच्या अगोदर असे प्रचंड कमेंट्स आलेले आहेत आणि तुम्ही चेक करू शकता. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सर असं असं चालू आहे, मग हे खरं आहे का खोटं आहे, तर हे सर्रास खोटं आहे, that's it. जास्त त्याच्यावर आपल्याला डोकं लावायची गरज नाही. आता मुद्दा हा आहे की मग कोणत्या बँकेमध्ये, एक जणांनी पूर्वी हे पण विचारलं होतं मला, म्हणजे बऱ्याचशा माता भगिनी विचारतात की एअरटेल बँकेमध्ये सर हे करायचं का, म्हणजे जर आमचं लाडक्या बहिणीचं खातं असेल तर येतील का पैसे, तर आलेले आहेत बऱ्याचशा लोकांना. दुसरा मुद्दा की दुसरा मुद्दा आहे की सर पोस्टामध्ये माझं खातं खोलू का, जर तुमच्या डी बी टीला खूप दिवस झाले आतापर्यंत पैसेच येत नसतील तर वितरण सुरू झाल्याच्यानंतर काही दिवस वाट पहा, त्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की होतच नाही, मग पोस्ट बँक हे आपल्याला कधीही चांगला रस्ता आहे. किंवा ज्यांनी आतापर्यंत डी बी टी केलीच नाही तर त्यांनी शक्यतो पोस्ट बँकमध्ये करा. म्हणजे का बरं, कारण डी बी टीची प्रक्रिया पोस्ट बँकमध्ये लवकर होती. That's it. म्हणजे एकदम सोपं आणि एकदम सोपं तुम्हाला असं म्हणूयात, म्हणजे सरळ सरळ उत्तर दिलेलं आहे मी, क्लिअर. मग आता तुम्हाला ॲक्सिस बँक असो, युनियन बँक असो, एच डी एफ सी असो किंवा कॅनरा असो किंवा मग यापैकी लक्षात ठेवा तुम्हाला बऱ्यापैकी मी इथं बँक दिलेल्याच आहेत. पण या व्यतिरिक्त हे फक्त मी तुम्हाला एक उदाहरणासाठी लावले मागे, क्लिअर. एस बी आय असो वगैरे वगैरे बरेचसे बँक्स आहेत. तर या नॅशनल बँकमध्ये कुठे पण तुम्ही खातं खोला ना, काय प्रॉब्लेम नाही. दुसरा मुद्दा, सरकारी बँक आहेत, खोला तिथे खाते, काय प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. लक्षात ठेवा, पूर्वी तुम्हाला एखाद्या खात्यावर पैसे आलेत का लाडक्या बहिणीचे, तेच खातं कंटिन्यू ठेवा, वेगळं खातं बदलायची गरज आहे का नाही. मग त्यामुळे मला ही तुम्हाला क्लॅरिटी देणं खूप गरजेचं वाटलं आणि मला असं वाटलं की बऱ्याचशा माता भगिनी या गोष्टीला जे आहे की त्या त्यांचं खातं बदलतील की याच्यामध्येच पैसे येणार, या बारा बँकेमध्येच येणार वगैरे वगैरे. तर त्या गोष्टींचा तुमच्या मनामधलं समस्या आणि शंका दूर करणं मला खूप अत्यंत महत्त्वाचं वाटलं. त्या निमित्ताने मी हा हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे बारा बँकेतच येणार अशा प्रकारचा आता कुठल्या प्रकारचा तुमच्या मनामध्ये डाऊट ठेवायचा नाही, मला परत विचारू नका, क्लिअर. त्यामुळे लक्षात ठेवा की तुम्हाला जर का खरी माहिती हवी असेल की रिलायबल ज्याला आपण म्हणूया, तुमच्या ज्याच्यावर तुम्ही भरोसा ठेवू शकता, तर आपल्या चॅनलला फक्त ladki bahin या योजनेचीच नाही तर बाकी संपूर्ण गोष्टींची लक्षात ठेवा तुम्हाला एक प्रामाणिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो मी. कुठल्याही प्रकारच्या अफवा आपल्या चॅनलवर चालवत नाही हे तुम्हाला बऱ्यापैकी माहीत झालेलं आहे. आणि मला ज्या काही माता भगिनी ज्या फॉलो करतात ज्यांना माहीत आहे की सर अशा प्रकारचे कुठल्याही व्ह्यूज घेण्यासाठी काय बोलत नाही, वाटप सुरू झाले, फलानं झालं, अमकं झालं, असं काहीही नसतं, हे तुम्हाला माहीत झालेलं आहे, क्लिअर. आता बघा, ladki bahin या योजनेसाठी एक दुसरा पर्याय म्हणून मी सांगतो की या बँकेमध्ये म्हणजे इंडिया जे इंडिया पोस्ट बँक जे आहे तर या बँकेमध्ये जर तुम्ही खातं खोललं तर डी बी टी फास्ट होते, कारण डी बी टीसाठी खास करून कमी स्वस्तात मस्तात खातं खुलतं आणि त्यानंतर पटकन डी बी टी होते आणि पटकन पैसे मिळतात. तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा, हा पर्याय बऱ्याचशा माता भगिनींनी ज्यावेळेस वितरण चालू होतं म्हणजे पाचव्या हप्त्याचं वगैरे, त्यावेळेस बऱ्याचशा माता भगिनींनी हा पर्याय अवलंबवला की पोस्ट बँकमध्ये त्यांनी खातं खोललं आणि त्यांना पैसे मिळाले. पण एक महत्त्वाची गोष्ट जाता जाता परत क्लिअर करतो, आता असं नाही की तुम्हाला बरेचसे लोक असे पण सांगू लागले की मग पोस्ट बँकमध्ये येणार का आणि फलानं होणार का, काही नाही आहे, संपूर्ण अफवा आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या तुम्ही या गोष्टींवर कुठल्याही प्रकारची विश्वास ठेवायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असल्या प्रकारची गव्हर्नमेंटकडनं कुठल्याही प्रकारचे मार्गदर्शन किंवा कुठल्याही प्रकारचे डिरेक्शन आलेलं नाही, त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची काळजी करायची तुम्हाला आता गरज नाही. या व्हिडिओमधनं तुम्हाला मला काय सांगायचं एक्झॅक्टली हे क्लिअर झालं असेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर समजा तुमच्याकडे डी बी टी आत्तापर्यंत तुम्ही केलीच नसेल तर लक्षात ठेवा, जर तुम्ही डी बी टी केलीच नसेल आत्तापर्यंत तर तुम्ही पोस्ट बँकमध्ये डी बी टी करू शकता किंवा तुम्हाला जी बँक आवडेल त्या बँकमध्ये पण तुम्ही पोस्ट हे डी बी टी जी आहे ती तुमची करू शकता. राहिला मुद्दा लक्षात ठेवा, बऱ्याचशा लोकांचे कॅन्सल पण पैसे झालेले आहेत.
त्यांना पण पैसे मिळतील, कारण की डी बी टीची प्रक्रिया जी असती तर कोणतीही योजना असो तर डी बी टीचे पैसे वापस जातात जर का पैसे तुमच्या खात्यामध्ये रिसीव्ह झाले नाहीत तर. क्लिअर. आणि हे कशामुळे कॅन्सल होतात तर डी बी टीमुळेच कॅन्सल होतात. क्लिअर. तर असे बऱ्याचशा गोष्टी आहेत, तर पुढे आणखी हा गुंता वाढू नाही, त्यामुळे मी तुम्हाला एकदम क्लिअर केलं आहे की आता इथून पुढे तुम्हाला या गोष्टींवर जे आहे कन्फ्युजन व्हायची तुम्हाला गरज पडू नये आणि तुमच्या मनामधली शंका क्लिअर व्हावी. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, आज पाच डिसेंबर आहे. पाच डिसेंबर म्हणजे आज महाराष्ट्राला नवीन मुख्यमंत्री मिळणार आहे आणि नवीन मुख्यमंत्री म्हणजेच आपल्या या लाडक्या बहीण योजनेचं जे आहे वितरणाला वेग येण्याची प्रक्रियाचं जे काही म्हणूयात पहिलं पाऊल आपण असं जर का म्हणलो तर त्यामध्ये कुठलं वावगं ठरणार नाही. त्यामुळे आपण येणाऱ्या दिवसामध्ये पटकन सरकार जे आहे यावर आपल्या या ladki bahin योजनेच्या संदर्भात जे आहे पटपट डिसिजन घेईन आणि आपलं वितरण पण सुरू सुरू करेन हा येणाऱ्या लगेच काही दिवसामध्ये, असं आपण अपेक्षा करूयात. आणि तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. यापेक्षा काही तुमच्याकडे काहीही डाऊट्स असते ना, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारत जा, मी नक्की तुमच्या प्रश्नांचे उत्तर देतो. आणि या व्यतिरिक्त आणखी कोणत्या योजनांचे तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत, कोणत्या योजनांबद्दल माहिती हवी आहे, कोणत्या गोष्टीसाठी माहिती हवी आहे, मला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी त्यावर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.